जवाहर मेडिकल फाउंडेशन ACPMडेंटल कॉलेजच्या वतीने एकवीरा देवी मंदिर परिसरात मोफत दंत तपासणी, महा आरोग्य तपासणी शिबिर संपन्न. याबाबत अधिकृत असे की धुळे शहरातील खानदेश कुलस्वामिनी माता एकवीरा देवी मंदिर आवारा परिसरात सालाबादाप्रमाणे जवाहर मेडिकल फाउंडेशन ACPMडेंटल कॉलेजच्या वतीने भव्य स्वरूपात या ठिकाणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. तर या शिबिरात शेकडोंच्या संख्येने या ठिकाणी भाविक भक्त एकवीरा माता देवीचे दर्शन घेऊन या शिबिराचा लाभ घेत असतात. तर यावेळी शेकडोंच्या संख्येने भाविकांनी या ठिकाणी आपल्या तपासण्या करून घेतल्या व शिबिराचा लाभ घेतला. या प्रसंगी या ठिकाणी या शिबिरासाठी डॉक्टर हरीश जाधव, डॉक्टर पूजा कुंभारगावे, डॉक्टर अभिषेक सूर्यवंशी, डॉक्टर सायली बुवा, डॉक्टर सादिया सय्यद, डॉक्टर मानसी रसाळ, डॉक्टर रिषव पांडे, पी आर ओ हेमंत पाटील, फिरोज खाटीक आदींनी या शिबिरासाठी अथक परिश्रम घेतले. तर यावेळेस पोलीस बंदोबस्त देखील चोख ठेवण्यात आला होता. यावेळी पोलीस बांधवांनी देखील या तपासण्या करून घेतल्या व शिबिराचा लाभ घेतला.
षष्टीनिमित्त खास नवरात्रीच्या सहाव्या माळेसाठी श्री शिवाजी विद्यापीठ संस्थेचे कैलासवासी कर्मवीर डॉक्टर पारा घोगरे विज्ञान महाविद्यालय, राष्ट्रीय सेवा योजना विभाग व जवाहर मेडिकल फाउंडेशनचे अण्णासाहेब चोरामन पाटील वैद्यकीय महाविद्यालय धुळे यांच्या संयुक्त विद्यमानाने या ठिकाणी आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे. नवरात्रीमध्ये खास महिलांसाठी या ठिकाणी हे शिबिर आयोजित करण्यात आले. याच्यामध्ये दंत महिलांची दंत तपासणी व वैद्यकीय तपासणी या ठिकाणी होत आहे. या अ, शिबिरासाठी खास करून अ, आग्रही असलेले आमचे धुळे ग्रामीणचे पाणीदार आमदार बाबासाहेब कुणालजी पाटील व जवाहर मेडिकल फाउंडेशनच्या सर्वे सर्व आमच्या ममताताई पाटील यांनी या ठिकाणी खास आम्हाला अ, आग्रह केला की या ठिकाणी महिला ज्या येतील नवरात्रीनिमित्त त्या सर्वांची अ, या ठिकाणी तपासणी करावं. या ठिकाणी आलेल्या सर्व ग्रामीण भागातील ज्या महिला आहेत की ज्या ज्यांच्यापर्यंत वैद्यकीय सेवा ही लवकर पोहोचत नाही, त्यांची वैद्यकीय तपासणी करून या ठिकाणी त्या त्यांना मोफत औषधेसुद्धा वाटप करण्यात येत आहे. आजच्या या शिबिरामध्ये महिलांची दंत तपासणी तसेच अ, वैद्यकीय तपासणीमध्ये त्यांचा रक्तदाब, त्याच्यानंतर रक्तातील साखरेची पातळी, डोळे तपासणी अशा वर वेगवेगळ्या प्रकारच्या या ठिकाणी तपासण्या होत आहेत. या ठिकाणी महिलांची उपस्थिती लक्षणीय आहे व या ठिकाणी महिला संपूर्ण आलेल्या ज्या आहेत भाविक, त्या सर्व या ठिकाणी या शिबिराचा लाभ घेत आहेत. धन्यवाद.
ना ना.
अ, नवरात्राच्या पाचव्या माळानिमित्त आलेल्या सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत. आज पाचवी माळनिमित्त सकाळपासून धा धार्मिक आणि सामाजिक असे कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. पहाटे पाच वाजेला आणि आठ वाजेला देवीची महाआरती करण्यात आली. त्याचप्रमाणे आता दहा वाजेला एकशे एक कुमारिकांचं पूजन करण्यात आलं. त्याचप्रमाणे मेडिकल शिबिरसुद्धा घेण्यात आलं. मेडिकल शिबिर या ठिकाणी चालू आहे आणि या नवरात्र निमित्ताने या ठिकाणी असे रोज वेगवेगळे धार्मिक, सामाजिक, राष्ट्रीय सगळे कार्यक्रम या ठिकाणी घेतले जातात आणि होत आहे. उद्यापासून यज्ञाला सुरुवात होणार आहे. तर नऊ आणि दहा आणि अकरा असे तीन दिवस यज्ञाचा कार्यक्रम चालणार आहे. अकरा तारखेला पूर्णाहुती आहे सकाळी आठ ते बाराच्या दरम्यान आणि त्या कार्यक्रमाचाही सगळ्यांनी लाभ घ्यावा, सगळ्यांनी प्रसादाला यावा. धन्यवाद.